अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारने भारतीय आयुर्विमा महामंडळाचा वापर केला आहे एल आय सीवरती दबाव आणून अदानींच्या कंपन्यांमध्ये तेहतीस हजार कोटी रुपये गुंतवण्यास भाग पडले आहेत एकीकडे अदानी समूहाला एवढी मोठी रक्कम दिली जात असताना सर्वसामान्य तरुण उद्योजकांना आधे लाखभर रुपयांचंही कर्ज दिलं जात नाही याचा निषेध करण्यासाठी तसेच तरुणांनाही उद्योगासाठी भांडवली कर्ज द्यावे या मागणीसाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एल आय सी कार्यालयाबाहेर धडक मोर्चा केला यावेळी एल आय सी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरुण बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी कर्ज द्यावे अशी मागणी केली अदानी समूहातील कंपन्यांनी गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवून अमेरिकेत या कंपन्यांविरोधात चौकशी सुरू आहे त्यामुळे अदानी समूहावरील कर्जाचं ओझं वाढलं आहे त्यातून गौतम अदानी यांना बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने एलआयसी वरती दबाव आणून अदानी समूहाला सुमारे तेत्तीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यास भाग पाडला आहे एकाच माणसावरती मेहरबान होऊन सर्वसामान्य जनतेचा पैसा उधळणारा आपला विरोध आहे असं म्हणत राष्ट्रवादीने हे आंदोलन केलं आहे यामध्ये शेकडो राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते वॉशिंग्टन पोस्टने दोन तीन दिवसापूर्वी एक ब्रेकिंग न्यूज केली जेणेकरून भारतवासियांना कळलं की बत्तीस हजार कोटी इनफॅक्ट तेहतीस हजार कोटी हे एल आय सीनी गुंतवलेले आहेत अदानी समूहामध्ये आता एल आय सीने आधी पण अदानी समूहात गुंतवले होते आणि आता साठ हजार कोटीची गुंतवणूक झाली माझं स्पेसिफिक म्हणणं आहे की आपण अदानींना पोर्ट्स दिले विमानतळ दिली रस्ते दिले आणि हे सगळं करायला धंद्यासाठी पैसे पण गव्हर्नमेंटच देते एल आय सीनी पारदर्शकता ठेवावी एका सामान्य कार्यकर्त्याला एक सामान्य नागरिकाला जर लोन पाहिजे तर जे ड्यू डेल्युजन्स जे जेवढं करतात तसं तुम्ही काय डेवडोलजन्स केलं का हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर खरंच त्रासात असताना हा पैसा दिला गेला आणि तुम्ही विचार करा जर अदानी हा देश सोडून पळून गेला तर तीस कोटी जे भारतीय नागरिक आहेत ज्यांचे पैसे या एलआयसी कडे आहेत त्यांचं काय वाट होईल मागणी हेच आहे की कुठल्याही गव्हर्नमेंट प्रेशर खाली एल आय सीने काम करू नये एल आय सी ही एक मोठी संस्था आहे पुऱ्या भारताच्या गुंतवणूकमध्ये थ्री पॉईंट सिक्स पर्सेंट ही एल आय सीचे पैसे आहेत असं करत असताना तुम्ही कोणा एका समूहाला एवढे पैसे कशासाठी देत आहे हा विचार तुम्ही केला पाहिजे नागरिक रस्त्यावर येणं ना शंभर टक्के गरजेचं आहे नागरिकांच्या च्या म्हणण्याला वाच फोडण्यासाठीच आम्ही रस्त्यावर आलो आमच्याकडे बघून जर नागरिक आले तर बरंच वाटेल सर्व पक्षी आले तर आणखून बरं वाटेल पद्धतीने या मोदी सरकारने आदानींना एल आय सी चे हजार कोटी देऊ केले तर हे अतिशय खूप निराळा असं आहे कारण की लोकांचे पैसे तुम्ही लोकांना न विचारता तुम्ही डिरेक्टली आदानींना देत आहे अमेरिकेच्या काही संस्थांनी अमेरिकेच्या संस्थांनी टोटल या सर्व देशातील संस्थांनी म्हणायला लागेल फक्त अमेरिका घेऊन चालणार नाही यांनी अदानीला पैसे देणं बंद केलं अदानींना कर्ज देणं बंद केलं त्यामुळे मोदी सरकारला कधी अक्कल येईल कारण की मोदींनी तर अदानीला स्वतःचा जावंही बनवून घेतला आहे या सरकारचा जावय बनवून घेतला आहे जे येईल ते अदानी जे येईल ते अदानी आता इतर एअरपोर्टपासून ते शैक्षणिक मंदिर ट्रस्ट ह्याच्यामध्ये पण आदानी घुसलेत आज कुठलाही तुम्ही मंदिर मन्द... मोठ्या मंदिरांमध्ये गेला तर अदानीच तिथं वर्क करतात त्यामुळे ज्या पद्धतीचं हे सरकार आपले पैसे लोकांचे पैसे नागरिकांचे पैसे हे अदानींच्या खिशात टाकतायत म्हणजे या तेहतीस हजार कोटीमधनं सीचे पैसे आपले पैसे नागरिकांचे पैसे जर अदानी समूहाला कर्ज म्हणून देत असतील तर त्याची काहीतरी आकडेवारी दहा पंधरा टक्के ही या मोदींच्या खिशात जाते म्हणून ह्या सगळ्यांचा सा हा अट्टहास हा मोदींनी मोदी सरकारने बीजेपी सरकारने बंद करावा